गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथले सात खडी क्रशर पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्याचे आदेश तहसीलदार ऋषिकेत शेळके यांनी दिलेत. क्रशरमुळे नागरिक आणि जनावरांचं आरोग्य धोक्यात येऊन शेतीसह चारा पाण्याचं नुकसान होत असल्याच्या कारणावरून शेतकऱ्यांनी ग्रामपंचायत आणि मंडल अधिकारी कार्यालयासमोर दोन दिवस आंदोलन केलं होतं. सर्व क्रशर कायमस्वरूपी बंद करण्याची त्यांची मागणी आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदारांनी क्रशर बंद ठेवण्याचे आदेश शुक्रवारी रात्री उशिरा दिले. हलकर्णी इथल्या शेतकऱ्यांनी गुरुवारी दुपारपासून आंदोलन सुरू केलं होतं. शुक्रवारी सायंकाळी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन चर्चा केली. क्रशरसाठी केल्या जाणाऱ्या ब्लास्टिंगमुळे घरं पडतायत. क्रशरमधून निघणाऱ्या धुळीमुळे जनावरांचा चारा खराब होतोय. वृद्ध आणि लहान मुलांना धुळीमुळे विविध आजार जडतायत. बोरवेलच्या पाण्याला देखील याचा फटका बसत असल्याचं शेतकऱ्यांनी प्रांताधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणलंय. दरम्यान गडहिंग्लजमध्ये अकरा मार्च रोजी क्रशर मालकांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीला शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं असं प्रांताधिकाऱ्यांनी सांगितलं. प्रदूषण नियंत्रण महामंडळाचा अहवाल आल्यावर जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात येईल. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्यानं आंदोलन स्थगित करण्याचं आवाहन प्रांताधिकाऱ्यांनी केलं. मात्र ठोस निर्णय झाल्याशिवाय आंदोलन मागे न घेण्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतला. सायंकाळी तहसीलदार ऋषिकेत शेळके यांनी हलकर्णी परिसरातील सर्व क्रशर पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्याचे आदेश काढले. या आदेशाची प्रत मंडल अधिकारी विजय कामत यांनी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना दिली. त्यानंतर शुक्रवारी रात्री आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आलं. यावेळी मंडल अधिकारी विजय कामत, पोलीस उपनिरीक्षक विजय घाटगे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गंगाधर भस्कोटी, राजगोंडा पाटील, आप्पासाहेब पोवार, शेखर देसाई, लकाप्पा बसरगे, राजकुमार पाटील यांच्यासह शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.